किती? चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीसशे रुपये, पाच रुपये, एकोणीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये तीन वर डबल टी.
एकोणीस एकोणीसशे दोन हजार है ना पहिला नंबर दोन हजार गेला तुझ्याकडे.
पुढे घ्या, एकोणीस दोन आता एक हजार बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, सव्वा सोळा, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये तीन वर दिनेश.
पंधरा
जसा कोणी घ्या. सहाशे, सातशे, सव्वा सातशे, साडेसातशे, आठशे रुपये, साडेआठशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये तीन वर आर्यन.
आठशे चालू तेजी होती, लक्ष ठेव. किती कोण आहे खाली?
साठ आहे का?
अरे बापरे, पोपटराव गेला मोठं वक्कल गेले, साठ कोण आहे तो.
साठ आहे.
आपलंच नाही ना अशा कोणाला
आपल्याला टाकून द्यायला नाही कडक.
चला, एक हजारला पक्के
एक हजार रुपये, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदाशे रुपये, सव्वा चौदा, साडे चौदाशे रुपये, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये तीन वर डबल ए.
तेरा. पंधराशे करा. पंधरा
पाचशे बियम करा.
परत एकदा करा तेरा चौदा.
फोड रे बाबा, फोड. हा तेराशे रुपये, चौदाशे रुपये, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठरा, एकोणीस, सव्वा एकोणीस, साडे दोन हजार पंचवीस रुपये, पन्नास, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, पाच रुपये, एकवीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये तीन वर आर्यास.
अरे साडे अठरा गाडी डायरेक्ट हजार बावीस बावीस. गोळा गोळा.
चला सात गोणी घ्या रजिस्टर.
हवा फुल झाली का परत फुल. तीन हजाराचे पंधरा. तो कांदा नाही, हवा भीती कांदा नाही विकणार ते
हा चारशे रुपये, पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये आरके.
चला पुढे गेले बाबा.
चला सात तीन गोणी घ्या.
नाना नाना, काय चाललं तुमच्या राज्यात? मतदान होईपर्यंत तर नाही ना तेरा मे पर्यंत, पंधरा मे होईपर्यंत.
पाचशे, साडेपाचशे, पावणे सहाशे, सहाशे, साडेसहाशे, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये तीन किती?
कडक एकदम कडक.
अजून एक पटकन. चला पंधरा गोणी घ्या आता. पाच, सहा, सात, आठ, नऊ, साडे नऊ, एक हजार पन्नास, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे रुपये तीन वर आरके.
हजार अकरा
भिंगरी समोर टक्करला.
किती ठेवायचे नाना? दोन टाईपचे निघते का नाही? एक त्यांना का वापरू म्हणा घ्या अकरा बारा तेरा
एक हजार रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळा, सतरा, सव्वा सतराशे रुपये, साडे सतरा, पावणे अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये तीन हजार दिले.
पंधरा सोळाशे अठरा
सहाशे, आठशे, नऊशे, साडे नऊशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे रुपये किती?
हजार अकराशे दोन एक
दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये एच,
बघा नाना, पंचर मध्ये खालची बोडी खाली. आंबे आंबे बाकी शेतकरी माल निवडून आणा.
माल आहेत का आपल्याची?
निवडून आणा.
काय नाव आहे शिंदे साहेब?
सडका आलं तर कमी इकतंय.
काही नका करू पप्पू शेट्याला ना कांदे काय.
हा खिलारी आहेत का खिलारी?
पंढरीनाथ खिलारी. पंढरनाथ खिलारी ऐकते का? खिलारी पंढरनाथ हा ना.
पाचशे, साडेपाचशे, सहाशे, साडेसहाशे, सातशे, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये डबल पुणे आले.
चोवीस पंचवीस रुपये कांदे इकू राहिले.
आर्यम या कोणी सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये तीन प्रदीप. चला ते एकवीस गोण्या.
हा, चोवीसशे पंचवीसशे पर्यंत
माल चांगला आहे.
आहे का आता नेला आहे.
एक हजार तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये केजी.
सतरा
एक हजार बारा, तेरा, साडे तेरा, चौदाशे रुपये, सव्वा चौदा, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये तीन वर केपी. या दहा कोणी गरजेचं आता.
खाली होत ना बरं ना दादा. पुढच्या वर्षी लावायची त्यांना तो खाली होत.
ऐकलं का?
सहाशे, सातशे, साडेसातशे, आठशे, साडेआठशे, नऊशे, एक हजार रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे रुपये एसबीटी. या नऊ गाणी गरजेचं आता. हा पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधराशे रुपये, सोळा, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, साडे सतरा, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये डीएल, एकोणीस तीनशे रुपये.
किती खाली द्या.